Today Samachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुळजापूर शहरामध्ये इथं आता मी पोहोचलेलो आहे आणि माझ्या पाठीमागं इथं अ, सरोजा नरेश अमृतराव यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे खास महिलांसाठी आणि सर्व सर्व धर्म समभाव हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आता अर्चनाताई पाटील येणार आहेत. या कार्यक्रमाचा थेट आपण ग्राउंडचा रिपोर्ट बघूया.
श्रीमान नरेश काका अमृतराव, आपण ताईंना बुके देऊन शुभेच्छा द्याव्यात. टाळ्यांचा गज.
थोडं मागे ये सर. माग हा.
आदरणीय अर्चनाताई पाटील यांच्या वाढ करणार आहोत. फुगा वाचवणे हा खेळ आपण घेणार आहोत. आत्मज्ञान की सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुम्हें मुबारक खुशी आत्मज्ञान की, तुमको तो आनंद में जाकर मिल जाना, तुम हो सुंदर फूल इस संसार के, सागर में एक लहर उठी तेरे नाम की. तो दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you. मोठ्या ना, हॅपी बर्थडे टू you ताई, हॅपी बर्थडे टू you. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. We are celeb आणि गुलचंद भाऊ यांच्याकडून शुभेच्छा ताईंना. अ, मगाशीच्या पण तीन विजेत्यांनी पुढे बघा, खूप भाग्यवान आहे, ताईंच्या हातून एक गुलाब पुष्प मिळत आहे. मधल्या ज्या महिला आणि भगिनी आहेत, टाळ्या वाजत.
बऱ्याच जणी माहेरी जातात तुळजापूरमध्ये, सासर माहेर एकाच गावात आहे, पन्नास टक्के तरी नाही ऐंशी टक्के बायकांचं, त्यामुळे तुम्हाला तो माहेरी जाण्याचा एवढा, पण तरी हा इतका सु-, थांब बेटा, थांब थांब थांब, इतका सुंदर कार्यक्रम आज अमृतराव साहेब, सागर कदम, सगळ्या त्यांच्या टीमने मला वाटतं बऱ्याच ठिकाणी हे ऑर्गनाईज केलेलं आहे आपल्या सगळ्या तुळजापूरमधल्या कार्यकर्त्यांनी. अ, महिलांना एक आनंदाचा क्षण रोजच्या जीवनातनं मिळावा, त्यांना माहेरची आठवण, एक माहेरची ऊब द्यावी या का निमित्ताने तुम्हाला एवढ्या मोठ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मिळतो अमृतराव साहेब आणि वहिनींना पण. अ, हा असा कार्यक्रम करणं, आपल्या बायकांना आपण हसायचं विसरून गेलेलो आहे. घरी असलं की एका मागोमाग एक कामं आठवतात, दिसतात, संपतच नाहीत. अ, अशा कार्यक्रमात जरासं सगळं विसरून दोन तास तुम्ही बसताय, आनंद घेतायत, याच्या म्हणजे असं ऑर्ग-, ऑर्गनाईज केल्याबद्दल यांचे सगळ्यांचे आभार. आणि तुम्ही सगळ्याजणी आलात आणि, अ, इथं एन्जॉय केलं म्हणून तुमचं कौतुक. तुम्हाला सगळ्या श्रावणातल्या सणांचं मनापासून तुम्हाला शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं जावो. अ, आज, अ, राणादादांना तुम्ही आमदार म्हणून आठ तारखेला का नऊ तारखेला आपण, अ, सात तारखेला केली का नाही, आपल्याला हे सरकार आल्यानंतर राणादादांना तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या तुळजापूर मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी दोन हजार कोटी रुपये, दोन हजार आणि पुढे कोटी म्हणजे दोन वर किती शून्य, हे मोजायला आपल्याला ताई अर्धा तास लागेल. ब-, मी काय एवढं बोलतेय राणादादांचं कौतुक म्हणून नाही, चांगला आहे, चा-, प्रेम देतंय तुळजापूर शहरच देतंय ताई, पण तुम्ही आमदाराला कौतुकाने निवडून दिलं, मग काय करतोय हे सांगणं आ, माझं कर्तव्य म्हणून मी बोलते. राणादादा येतीलच, मला वाटतं सात तारखेला यांनी कार्यक्रम ठेवलाय सत्काराचा भव्य, एवढा मोठा निधी आणल्याबद्दल. पण विषय हा आहे, राहू दे जाऊ द्या सात आठ नऊ एक, पण महिलांशी तुमच्याशी बोलण्यासाठी आणि महिलांना पण कळावं, कारण महिलांच्या पण मतदानाने राणादादा निवडून आले म्हणून मी तुम्हाला एवढं बोलतेय. मला वाटतं सहा महिने पण झाले नसतील का, सहा महिने झाले राणादादांना निवडून येऊन, आणि दोनच महिन्यात राणादादांनी लाडक्या बहिणीच्या, अ, पैशांमुळे तिजोरीवर महाराष्ट्र सरकारच्या ताण असताना सुद्धा दोनच महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार कोटी, पुन्हा सांगते दोन हजार कोटी म्हणजे दोन वर किती शून्य, एवढा मोठा निधी आपल्या मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी दिलाय. त्यांचे मनापासून आभार. आणि त्या कामाचा शुभारंभ परवा सात आठ नऊ एक दिवशी, एक दिवशी सिंहासने देवीला आणि एक दिवशी काय जी काय तारीख असेल ते होतोय ताई. कोणाच्याही भावना दुखावल्या न जाता, कोणाचंही आर्थिक नुकसान तुळजापुरात होऊ न देता या परिसराचा विकास होणार आहे. मंदिराचा पूर्ण सगळं हे होऊन उज्जैन आपलं अयोध्येचं मंदिर वाराणसीच्या मंदिराच्या धर्तीवर इथल्या परिसराचा विकास होणार आहे. मंदिराचं काम दोन वर्षात कंप्लीट होणार आहे. म्हणजे मी मुद्दाम सांगते तुम्हाला, नाही तर तुम किती दिवस चालेल असं. आणि येत्या पाच वर्षात राणादादांच्या पुढच्या इलेक्शनच्या अगोदर नक्की आपल्या तुळजापूरचा चेहरा मोहरा बदललेला असेल असं आई जगदंबेला मी प्रार्थना करते की काम चांगल्या क्वालिटीचं आणि फास्ट व्हावं. शक्तीपीठ महामार्ग ताई जो आपल्या तुळजापुरातनं जाणार आहे, ऑलरेडी हा आपला रस्ता सोलापूरचा चार पदरी आहे, पण शक्तीपीठ झाल्यानंतर आठ पदरी होणार आहे. आणि आपली जी रेल्वे येते ते तिला पण एक दोन वर्ष लागेल. तुळजापूरला आपली रेल्वे.
सांगाल इथं आता ह्या या ठिकाणी पण तुम्ही अं, कुलस्वामिनी अंगणवाडी इथं अं, तुमचा वाढदिवस पण झाला आणि इथं पण अं, नागपंचमी निमित्त कार्यक्रम पार पडला.
नाही, आज अमृतराव साहेब, कदम साहेब आणि सगळ्या त्यांच्या टीमने, बाकीच्या पण सगळ्या कार्यकर्त्यांनी हा तुळजापूरमधल्या महिलांसाठी नागपंचमीच्या सणाचं आयोजन केलेलं आहे. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आणि रोजच्या कामाच्या राहाटगाट बायका एन्जॉय करायला विसरून जातात. अशा कार्यक्रमांमधून त्यांना दोन क्षण विसावा मिळतोय, आनंदाचे क्षण उपलब्ध होत आहेत आणि ते त्यांना उपलब्ध करून दिले अमृतराव सर, कदम साहेब, चोराम चोपदार साहेब, सगळ्या टीमने, त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. सरोजाताई स्वतः सामील झाल्या या बायकां महिलांबरोबर. महिलांना सगळ्यांना नागपंचमीच्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना माहेरचं एक आधार आणि एक वातावरण उपलब्ध करून देण्याचं काम अमृतराव साहेब आणि त्यांच्या टीमने केलं, त्याच्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
कोणी कोणी कोण आयोजन केलं होतं कार्यक्रम?
आयोजन अमृतराव नरेश काकांनी.
बरं, काय होतं म्हणजे या- यापूर्वी कधी कार्यक्रम होता असा?
पूर्वी पण होते, पण मी आत्ताच आले.
बरं, कोण काय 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 खेळ काय खेळले आता?
अं, फुगे फोडणे, फुगा वाचवणे, ग्लास.
काय सांगाल बरं, काय वाटलं, कार्यक्रम कसा आहे?
चांगलं वाटलं.
कार्यक्रम ठेवला आज नाग नागपंचमी निमित्त कार्यक्रम ठेवला. नरेश काका अमृतराव आणि त्यांच्या पत्नी सरोजा अमृतराव यांनी एकदम छान कार्यक्रम ठेवला. वेगवेगळे कार्यक्रम ठेवले त्यांनी.
हम्म, बोला बोला, काय काय होता कार्यक्रम?
फुगे फोडणे, परत ग्लास ग्लास पळवणे, परत असं वेगवेगळे होते.
आता बक्षीस पण आहे इथं काय?
हो, आहे की.
काय वाटतं बरं, आज नागपंचमी निमित्त कार्यक्रम आहे?
एकदम छान वाटलं, असं कोणीच केलं नव्हतं.
कोण आलं होतं आता?
आता अर्चना अर्चनाताई अर्चनाताई आले होत्या.
काय सांगाल?
सर्वप्रथम अमृतराव परिवाराकडून नागपंचमीच्या सगळ्या बायकांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही एक बायकांना थोडा वेळ म्हणून थोडस एन्जॉय करण्यासाठी करमणूक म्हणून एक खेळ तीन दिवस ठेवलेले आहेत. त्याच्यात आम्ही नऊ बक्षीस आहेत, दररोज नऊ बक्षीस आहेत.
काय काय बक्षीस आहे त्याच्यात?
आणलेले आहेत गिफ्ट असे बक्षीस, डिनर सेट वगैरे आणलेत असे, पण असे बक्षीस आणलेले आहेत, पण उद्याच्याला बक्षीस आहेत.
बरं. असू दे, आपण खेळ कोणते कोणते खेळले जाणार आहे तिथं?
काल संगीत खुर्ची आणि पा स्ट्रॉ तोंडाने उचलून पाण्याच्या बॉटलमध्ये ग्लासने पाणी ओतणे, तीन वेगवेगळे खेळ होते काल पण. आज फुगे फोडणे आणि ग्लास उचलणे, आज असे वेगळे वेगळे नऊ खेळ आहेत.
तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन कार्यक्रम करता सगळे.
हो, सगळे
बरं. काय संदेश कराल महिलांना?
महिलांनी असंच एन्जॉय करायला पाहिजे, बाहेर निघायला पाहिजे.
अच्छा. किती महिला आहेत आता सहभागी याच्यामध्ये अंदाजे?
शंभर दीडशे असतील ना.
परिवाराने इतका छान कार्यक्रम ठेवलाय की मला पाहूनच खूप छान आनंद वाटलं. असंच प्रत्येक वर्षी ठेवावं यांनी कार्यक्रम.
तुम्ही भाग घेतला का नाही कार्यक्रमात?
नाही ना. हम्म. आणि
आयोजक हो, मग आयोजकासाठी नव्हते का मग ते कार्यक्रम?
होते होते एन्जॉय केला, बघितलं, पाहिलं.
आम्ही पण खेळलो. मी तर पहिल्यांदा संगीत
हं.
काय म्हणले?
खुर्ची खेळली अगोदर. आणि झोके पण बांधलेले आहेत प्रत्येक वार्डात. आम्ही तीन वर्ष होऊन गेले आम्ही झोके बांधतो, भरपूर झोके पण बांधलेले आहेत सगळीकडे. हा.
नाग
काय आज नागपंचमी सण होता, अं, सरोजताईंनी पुढाकार घेतला.
आज नागपंचमीच्या सर्व महिलांना शुभेच्छा. आज नागपंचमी निमित्त प्रत्येक महिला ही वर्षभर प्रत्येक कार्यक्रमात भाग घ्यावा आणि पुढाकार घ्यावा यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि नागपंचमीला या महिलांचे विविध प्रकारचे नाना प्रकारचे खेळ घेतले आणि त्यात सगळ्या महिलांनी सहभाग घेतला आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
काय आव्हान काय कराल महिलांना आता?
महिलांना एवढंच आवाहन करेन की घरात त्यांचं वातावरण बारा महिने त्यांना घरात बसून राहण्यापेक्षा बाहेर निघायला पाहिजे. महिलांनी त्यांच्या अंगातली कला बाहेर दाखवली पाहिजे आणि त्याला आमच्यासारख्याने प्रोत्साहन देऊन त्यांच्या कलेला वाव दिला पाहिजे, असं प्रत्येक महिलेला माझं आव्हान आहे.
बघा, तुळजापूर या ठिकाणी सरोजा नरेश अमृतराव यांचा कार्यक्रम यांच्या सरोजाताईंनी कार्यक्रम इथे ठेवला होता महिलांसाठी खास नागपंचमी निमित्त, आणि तिथं वेगवेगळ्या खेळाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. तुम्हाला कार्यक्रमाचा सगळा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही आरपार आणि थेट दाखवतोय. आमचं चॅनल एक नंबरचा आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.